नमस्कार, मी प्राची आणि स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. इंडिया फाईल्सच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंची कारकीर्द. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिशांच्या गुलामीतून भारत मुक्त झाला, परंतु याला फाळणीच्या जखमांची किनार होती. स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर असताना भारतासमोर अनेक प्रश्न उभे होते. ब्रिटिशांनी भारताच्या अर्थव्यवस्थेचे प्रचंड शोषण केलेले होते. संसाधनाचा, भांडवलाचा अभाव होता. याशिवाय अतिशय टोकाची गरिबी होती. निर्वासितांचा खूप मोठा प्रश्न होता. भारताच्या अर्थव्यवस्थेवर पूर्वीचा ताण आलेला होता. अशा परिस्थितीत स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होणं म्हणजे काटेरी मुकुट डोक्यावर चढवण्यासारखं होतं. ही जबाबदारी पेलली ती पंडित जवाहरलाल नेहरूंनी. स्वातंत्र्यापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पंतप्रधान होते. त्यामुळे भारताच्या सर्वच क्षेत्रात त्यांची छाप उमटलेली दिसून येते. फाळणीनंतर भारतासमोर सर्वात मोठा प्रश्न होता तो हिंसाचार आणि निर्वासितांचा. फाळणी झाली, दोन देश वेगळे झाले आणि पश्चिम पाकिस्तानात अल्पसंख्याक हिंदू आणि शिखांवर हल्ले सुरू झाले. पूर्व पाकिस्तानात देखील काही वेगळी परिस्थिती नव्हती. या सर्वांनी भारतात स्थलांतर सुरू केले. या स्थलांतरित लोकांना, निर्वासितांना भारतात आणण्याची मोठी कामगिरी भारतीय लष्कराने जमेल त्या वाहनांनी केली. रेल्वेने देखील दोन्ही देशात निर्वासितांची ने आण केली. यात उपासमार, आजारपण यामुळे अनेक लोकांचे मृत्यू देखील झाले. याशिवाय या निर्वासितांचा ताण भारताच्या अर्थव्यवस्थेवर आला. त्यांच्या संगोपनाची जबाबदारी स्वतंत्र भारताच्या सरकारने घेतली होती. याशिवाय अपहरण झालेल्या किंवा हरवलेल्या लोकांना शोधण्याचे काम देखील भारताच्या विविध मंत्रालयाअंतर्गत करण्यात आले. महिलांना रोजगार विषयक प्रशिक्षण देण्यात आले. निर्वासितांना जमिनीचे वाटप करण्यात आले. अर्थातच या सर्वांमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर ताण आला. स्वतंत्र भारताची आपली राज्यघटना असावी असे भारतीयांना स्वातंत्र्यापूर्वीपासूनच वाटत होते. कॅबिनेट मिशन प्लॅनद्वारे भारताच्या घटना समितीची तरतूद करण्यात आली होती. 9 डिसेंबर 1946 रोजी घटना समितीची पहिली बैठक भरली. या घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि घटना समिती अंतर्गत भारताच्या घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पंडित जवाहरलाल नेहरूंनी घटना समितीच्या पहिल्या बैठकीतच उद्दिष्टांचा ठराव मांडला. हीच उद्दिष्टे पुढे भारताच्या घटनेची प्रास्ताविका म्हणजेच प्रिअम्बल म्हणून स्वीकारण्यात आली. अशा प्रकारे व्यापक चर्चा आणि अनेक बैठकींनंतर भारताच्या घटनेचा मसुदा नोव्हेंबर 1949च्या अखेरीस तयार करण्यात आला आणि 26 जानेवारी 1950 रोजी भारत एक स्वतंत्र सार्वभौम गणराज्य म्हणून अस्तित्वात आले. या दिवशी भारताची घटना अंमलात आणली गेली.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच भारताच्या आर्थिक विकासाचा कार्यक्रम नेहरूंनी हाती घेतला. त्यांच्यावर समाजवादी विचारांचा पगडा होता, त्यामुळे नियोजनबद्ध आर्थिक विकास हे त्यांनी आपले ध्येय ठरवले आणि त्याप्रमाणेच त्यांनी नियोजनबद्ध विकासाचा कार्यक्रम हाती घेतला. परंतु विकासासाठी सर्वात मोठा प्रश्न होता तो भांडवलाचा. फाळणीमुळे दोन देशात आर्थिक संपत्तीची देखील वाटणी झाली होती. फाळणीनंतर भारताच्या सुपीक जमिनीचा 2/3 भाग पाकिस्तानच्या ताब्यात गेला होता. जलसिंचनाचा अभाव होता. ब्रिटिशांनी भारताचे आर्थिक शोषण केल्यामुळे भांडवलासोबत संसाधनांचा देखील अभाव होता. अशा वेळी नेहरूंनी आपले औद्योगिक आणि पंचवार्षिक धोरण ठरवले. 1950 साली त्यांनी नियोजन मंडळाची स्थापना केली आणि याचे अध्यक्ष स्वतः पंडित jawaharlal nehru हेच होते. 1948ला त्यांनी औद्योगिक धोरण देखील आणले होते. या धोरणाची काही प्रमुख उद्दिष्टे होती. समाज व्यवस्थेत न्याय्य व समान संधी सर्व जनतेस उपलब्ध करून देणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, आरोग्य आणि शिक्षणाच्या सोयी सुविधा उभारणे, याशिवाय जनतेचे जीवनमान उंचावणे अशी काही उद्दिष्टे या धोरणात ठरवण्यात आली होती. यासोबतच नैसर्गिक साधन संपत्तीचे न्याय्य व समान वाटप हे देखील एक उद्दिष्ट होते. यानंतर नेहरूंनी आणली ती पहिली पंचवार्षिक योजना. 1951 ते 1956 या काळात भारताची पहिली पंचवार्षिक योजना राबवण्यात आली. 1947ला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर 1948ला लगेचच भारत पाकिस्तानचं युद्ध झालं होतं. हे युद्ध वर्षभर चाललं. या युद्धामुळे देखील देशात आर्थिक विषमता निर्माण झाली होती. युद्धामुळे आणि फाळणीमुळे निर्माण झालेली आर्थिक विषमता कमी करणे हे एक उद्दिष्ट या पंचवार्षिक योजनेचं होतं. आर्थिक विषमता दूर करणे, राष्ट्रीय उत्पादन वाढवणे, याशिवाय कापूस आणि ताग यासारख्या पिकांचे उत्पादन वाढवणे, भाववाढ थांबवणे, रस्ते बांधणे, रेल्वे रुळांची बांधणी करणे, तसेच देशभर रेल्वेचे एक जाळे निर्माण करणे, जलसिंचनाच्या सोयी उपलब्ध करणे, जलविद्युत केंद्रांची स्थापना करणे अशी अनेक उद्दिष्टे या पहिल्या पंचवार्षिक योजनेद्वारे राबवली गेली. या योजनेच्या यशाचा परिणाम असा झाला की भारताचे उत्पन्न 8,850 कोटींवरून 10,500 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले. अन्नधान्याच्या उत्पादनाचे जे टार्गेट होते त्यापेक्षा 33% अधिक उत्पादन भारतात यावेळी झाले. अन्नधान्याच्या बाबतीत देश जवळजवळ स्वयंपूर्ण झाला. याशिवाय औद्योगिक उत्पादनात देखील 40% वाढ झाली. कापूस आणि ताग यासारख्या पिकांचे उत्पादन देखील लक्षावधी प्रमाणात वाढले. जवळपास 1 कोटी 68 लाख एकर जमीन सिंचनाखाली आली. त्यामुळे पहिली पंचवार्षिक योजना ही नियोजनाच्या मार्गातील एक पहिले पाऊल होते आणि हे पहिले पाऊल योग्य दिशेने पडल्याचे यातून सिद्ध झाले. यातून भारताच्या आर्थिक विकासाचा पाया रचला गेला. यानंतर होती ती दुसरी पंचवार्षिक योजना 1956 ते 1961 या कालावधीत. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत एकूण खर्च दुप्पट करण्यात आला होता. औद्योगिक आणि अवजड उद्योगांचा विकास करणे हे या योजनेचे सूत्र होते.
यामार्फत औद्योगिक क्षेत्रावर खर्च चौपट करण्यात आला आणि यामुळेच औद्योगिक उत्पादन एकूण 55% वाढले. दुसऱ्या योजनेच्या काळात औद्योगिक विकासाला चालना देणारे लोखंड, पोलाद, रसायने, यंत्रसामग्री आणि यंत्रे याशिवाय रासायनिक खते या उद्योगांना चालना देण्यात आली. दुसऱ्या योजनेच्या काळातच यंत्र उत्पादक उद्योगांची प्रचंड प्रगती झाली. खनिज द्रव्यांचा शोध घेण्यात आला. कोळसा, अशुद्ध लोखंड आणि पोलाद अशा उद्योगांमध्ये वाढ झाली. तेलाच्या विकासासाठी भारत सरकारने ऑइल अँड नॅचरल गॅस कमिशनची स्थापना केली. याशिवाय हातमाग, कापड, रेशीम उद्योगाला देखील चालना देण्यात आली. त्यांचे देखील उत्पादन भरघोस वाढले. दुसऱ्या योजनेच्या काळात भारताचे एकूण उत्पन्न 19.5% वाढले. मात्र या काळात देखील भारताला परदेशी चलनाचा आणि भांडवलाचा तुटवडा जाणवला. वीज निर्मिती गरजेपेक्षा कमी झाली. या काळात धरणांची देखील निर्मिती करण्यात आली होती. याशिवाय या योजना काळात आरोग्यावर 200 कोटी रुपयांचा खर्च केला गेला. मलेरिया नियंत्रण केले गेले. शहरासाठी आणि ग्रामीण भागासाठी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात आला. विविध शासकीय योजना राबवण्यात आल्या. यानंतर आली ती तिसरी पंचवार्षिक योजना 1961 ते 65 या काळासाठी. मात्र या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात भारताला दोन मोठ्या युद्धांना तोंड द्यावे लागले होते. भारत चीन आणि भारत पाकिस्तानची ही ती युद्धे. यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर प्रचंड ताण आला होता आणि अर्थव्यवस्थेचा मोठा वाटा युद्धाकडे वळवण्यात आला होता. याशिवाय पहिल्या आणि दुसऱ्या योजनेचे अनुभव लक्षात घेता तिसऱ्या योजनेत अनेक सुधारणा करण्यात आल्या होत्या. पूर्वीच्या योजनांमध्ये शेतीकडे दुर्लक्ष झाले होते किंवा गौण लक्ष दिले गेले होते. त्यामुळे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत अन्नधान्याचा साठा वाढवण्यासाठी आणि उत्पादन वाढीसाठी विशेष प्रयत्नांवर भर दिला गेला होता. कारण लोकसंख्येचा वाढता वेग लक्षात घेता भारताला अन्नधान्याची टंचाईला तोंड देऊन अन्नधान्याबाबतीत स्वयंपूर्ण होणे गरजेचे होते. स्वावलंबी आणि आत्मनिर्भर अर्थव्यवस्था हे या तिसऱ्या योजनेचे ध्येय ठरवण्यात आले होते. यातून शेतीकडे आणि ग्रामीण भागाकडे विशेष लक्ष देण्यात आले. मात्र तिसऱ्या योजनेच्या प्रारंभीच्या काळातच अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. महागाई वाढली होती, अन्नधान्याचे अपुरे उत्पादन होते, औद्योगिक कच्च्या मालाची देखील तूट होती. या काळात 52,300 खेडी व अनेक शहरांमध्ये वीज पुरवठा करण्यात आला. शाळांची संख्या 4 लाखांहून 5 लाखांवर गेली. याशिवाय इंजिनियर पदवीधरांची संख्या 68,000वरून 93,000वर गेली. भारत पाकिस्तानच्या युद्धानंतर मात्र दुष्काळाला देखील भारताला सामोरे जावे लागले होते. असं म्हटलं जातं की संपन्नता ही वाटली जाऊ शकते, परंतु गरिबी वाटली जाऊ शकत नाही. त्यामुळेच पंडित जवाहरलाल नेहरूंना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हटले जाते. नेहरूंनी भारताच्या औद्योगिकीकरणाला एक वेगळी गती दिली. लोखंडाचे आणि पोलादाचे 3 कारखाने त्यांनी त्यावेळेस उभे केले. याच पोलादाचा वापर पुढे यंत्रसामुग्रीच्या निर्मितीसाठी करण्यात आला.
याशिवाय वाहनांची निर्मिती, रेल्वेचे रूळ बांधणे या कामात देखील या पोलादाचा वापर केला गेला. त्यांनी रासायनिक खतांच्या देखील कंपन्या उभारल्या, धरणांची निर्मिती केली आणि यामुळे शेतीच्या उत्पन्नात देखील वाढ झाली. औष्णिक विद्युत, जलविद्युत असे अनेक उद्योग उभे केले. भारताच्या अणुशक्तीविषयक धोरणाला दिशा देणारे अणुशक्तीचे विधेयक आणले. याशिवाय उद्योगाला अभियंत्यांची गरज होती म्हणून अभियांत्रिकीच्या शिक्षणाला देखील चालना दिली. नेहरूंच्या हातात आलेला भारत एक अतिशय गरीब भारत होता. या भारताला समृद्ध करण्यासाठी नेहरूंनी सर्वतोपरी प्रयत्न केले. अनेक संकटे आली, दुष्काळ पडला, युद्धे झाली, तरी देखील नेहरूंनी भारताला यातून बाहेर काढण्याचे विविध प्रयत्न केले. यानंतर आपण नेहरूंच्या परराष्ट्रीय धोरणाविषयी थोडक्यात पाहूयात. स्वातंत्र्यानंतर पंतप्रधान झाल्यावरच नेहरूंनी परराष्ट्र विभागाची निर्मिती केली आणि ते स्वतः भारताचे पहिले परराष्ट्र मंत्री देखील झाले. नेहरूंच्या परराष्ट्रीय धोरणातील काही महत्त्वाच्या बाबी होत्या. जागतिक शांतता टिकवणे आणि स्वतःचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे या त्यातील दोन महत्त्वाच्या गोष्टी. नेहरूंच्या काळातील भारताच्या परराष्ट्र धोरणाची काही प्रमुख उद्दिष्टे होती. साम्राज्यवाद आणि वसाहतवादाला विरोध, वंशवाद तसेच वंशश्रेष्ठत्वाला विरोध, असंलग्नता किंवा गटनिरपेक्षता, शांततामय सहजीवन आणि परस्पर मैत्री, युद्धाला विरोध आणि शांततेचा पुरस्कार ही त्यातील काही प्रमुख उद्दिष्टे. यातील असंलग्नतेचा अर्थ म्हणजे जागतिक प्रश्नांकडे पाठ फिरवणे नक्कीच नव्हते, तर प्रत्येक प्रश्नाकडे पाहण्याचा आपला एक स्वतंत्र दृष्टिकोन उभा करणे आणि त्यामार्फत आपली धोरणे ठरवणे, स्वतंत्रपणे ही धोरणे राबवणे हा त्याचा उद्देश होता. सर्व देशांशी मैत्री संबंध ठेवले आणि कोणत्याही देशाशी किंवा गटाशी जोडून न घेणे ही याची पहिली पायरी. यातूनच पुढे नेहरूंनी शीतयुद्धाच्या काळात अलिप्ततेच्या चळवळीचा प्रारंभ केला. याशिवाय नेहरूंनी संसदेचेच म्हणजे लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधीगृहाचे श्रेष्ठत्व टिकवण्याचे विशेष प्रयत्न केले. यातून त्यांनी पंचायत राजची देखील स्थापना केली. कोट्यवधी भारतीयांना स्वयंशासन करण्याबाबत सक्षम केले आणि लोकशाहीची सक्षम पायाभरणी केली. लोकशाहीची बीजे देशभरात रुजवली. नेहरूंना आर्थिक प्रगतीसोबतच आर्थिक समानतेच्या स्थापनेसाठी समाजवादाची स्थापना आवश्यक वाटत होती. यासाठी त्यांनी वेळोवेळी काही निर्णय घेतले आणि काही कायदेही आणले, जसे की जमिनीच्या कमाल भूधारणेचा कायदा, ज्यांना जमिनी नाही त्यांना जमिनी वाटप करणे, साक्षरतेचा प्रसार करणे, रोजगाराच्या संधी निर्माण करणे, आरोग्यविषयक देखील सोयी सुविधांची उपलब्धता वाढवणे. याशिवाय त्यांनी सामाजिक सुधारणांकडे देखील लक्ष दिले. अस्पृश्यतेविरोधीचा कायदा आणला. हिंदू स्त्रियांना घटस्फोट किंवा मालमत्तेसंबंधी अधिकार देणारे हिंदू कोड बिल आणले आणि ते संमत देखील करून घेतले. देशातील सर्व जनतेला त्यांच्या किमान मूलभूत गरजा भागवण्या इतके देखील उत्पन्न मिळावे अशी नेहरूंची अपेक्षा होती आणि त्याबद्दल देखील त्यांनी प्रयत्न केले.
देशाला अधिक संपन्न आणि प्रगतिशील बनवण्यासाठी त्यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात देखील भरीव कामगिरी केली. डॉक्टर होमी भाभा आणि डॉक्टर विक्रम साराभाई अशा शास्त्रज्ञांना सोबत घेऊन त्यांनी अणुऊर्जा आयोग तसेच अंतराळ संशोधनाची पायाभरणी केली. 1947ला विज्ञानावरील संशोधनासाठी केवळ 2.5 कोटी रुपयांची तरतूद होती. 1964 सालापर्यंत ही तरतूद 55 कोटी रुपयांपर्यंत जाऊन पोहोचली. देशात केवळ विज्ञानाचे संशोधनच न होता देशातील जनतेने वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगावा असं देखील नेहरूंचा आग्रह राहिला. नेहरूंनी देशाला संघटित केले, लोकशाही इथे रुजवली, आर्थिक विकासाचा कार्यक्रम आखला आणि त्यासाठी पंचवार्षिक योजनांची अंमलबजावणी देखील केली. तांत्रिक, वैज्ञानिक, औद्योगिक आणि अंतराळ संशोधनात प्रगती घडवून आणली. आर्थिक आणि सामाजिक समता आणण्यासाठी देखील प्रयत्न केले आणि देशाला प्रगतीच्या मार्गावर आणून ठेवले. त्यामुळेच नेहरूंना जनतेचे प्रचंड प्रेम देखील मिळाले आणि त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हटले जाते. इंडिया फाईल्सचा आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.